लाडक्या बहिणींना पैसे मिळणार तरी कधी, चला जाणून घेऊ. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींना आशावर बसवले की काय, ही पण जाणून घेऊ. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्र सरकारने चौदाशे कोटीची तरतूद केलेली आहे. त्या तरतुदीमध्ये असं कळलेलं आहे की महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींना पुरेपूर पैसे देणार आहे. पण चौदाशे कोटी एवढ्या महिलांना पुरणार आहेत का जाणून घेऊ. तर राज्यामध्ये लाखो महिलांनी अर्ज भरले होते आणि अर्जापैकी काही अर्ज जे जे अर्ज कामात आले नाही, कारण काही अर्जामध्ये त्यांचं महिलांचं वय बसत नव्हतं, तर काही अर्जामध्ये त्यांचं त्या स्वतः त्यांच्या बँक खात्यामुळे किंवा आधार कार्डमुळे बसू शकल्या नाही, ते अर्ज झाले नाही. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे आणखी एक महत्त्वाची बातमी, त्यामधील लाखो महिला याचा उपयोग घेत आहेत आणि घेतलेल्या महिलांनी याचे साडेसात हजार रुपये काही महिलांना आलेले देखील आहेत. पण एकवीसशे रुपये देणार सरकार की पंधराशे रुपये देणार, हा फार्म आता अटलेला आहे. पुढील व्हिडिओ त्यावर येणार आहे. पण मित्रांनो, हा पैसा जमा कधी होणार तुमच्या खात्यामध्ये? गेल्या दोन तीन दिवसामध्ये जमा होणार असं सरकार सांगत आहे. पण चौदाशे कोटी ती तरतूद केली म्हणजे चौदाशे कोटी लगेच खात्यामध्ये येत नाहीत. हे महाराष्ट्र सरकारच्या खात्यामध्ये येण्यासाठी दोन ते तीन दिवस लागू शकतात आणि तिथून पुढे तुमच्या खात्यामध्ये म्हणजे दोन तीन दिवसामध्ये हे पैसे विड्रॉ केले जाणार आहेत. मित्रांनो, ही होती महाराष्ट्र सरकारबाबत लाडक्या बहिणीची खरी बातमी. आणखी बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा.